नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण 16 डिसेंबरपासून चालू होणाऱ्या आठवड्यासाठी आपण काही 10 स्टॉक निवडलेले आहेत. ते स्विंगसाठी आहेत आणि हे F&Oमधील आहेत आणि तुम्ही यामध्ये ऑप्शनसुद्धा पाहू शकता आणि हे स्टॉक या येणाऱ्या आठवड्यामध्ये 5 ते 10% रिटर्न्स देऊ शकतात. वॉच करायचं आहे, स्टडी करायचं आहे. तुम्ही टार्गेट, स्टॉप लॉस वगैरे सगळं दिलेलं आहे आणि ते पाहू शकता तुम्ही. इथं कोटक बँक पहिला स्टॉक आहे आणि कोटक बँकमध्ये हा एक रेजिस्टन्स झोन अतिशय चांगला तयार झालेला आहे आणि इथून जर हा स्टॉक वरती ब्रेकआउट झाला तर अतिशय चांगलं टार्गेट आपल्याला इंट्राडेसाठी हे स्टॉक दिलेले आहेत मी आणि तुम्ही याच्यामध्ये स्विंगसाठी सुद्धा घेऊ शकता. तर टार्गेट, स्टॉप लॉस वगैरे सगळं दिलेलं आहे. शेवटच्या पेजवर सुद्धा तुम्हाला हे बघायला मिळेल. त्यानंतर दुसरा स्टॉक आहे ICICI bank. ICICI बँकमध्ये हा एक रेजिस्टन्स झोन बनलेला आहे आणि ह्याच्यावरती जर यांना ब्रेकआउट जर दिलं तर तो स्टॉक ICICI bank अतिशय चांगलावरती जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर अदानी यंत आहे तिसरा स्टॉक. यामध्ये सुद्धा एक रेजिस्टन्स झोन अतिशय तयार झालेला आहे चांगला आणि हा ज्यावेळेला ब्रेकआउट होईल त्यावेळेला हा स्टॉकसुद्धा अतिशय चांगला वरती रन होऊ शकतो. त्यानंतर SBIN आहे. SBINमध्ये सुद्धा एक रेजिस्टन्स आहे आणि हा रेजिस्टन्स ज्यावेळेला ब्रेक होईल त्यावेळेला हा स्टॉकसुद्धा चांगला तुम्हाला मूव्ह करताना दिसेल. त्यानंतर बजाज फायनान्स आहे. बजाज फायनान्ससुद्धा एक रेजिस्टन्स झोन आहे, हा सपोर्ट झोन बनलेला इथं आणि हा अतिशय चांगला वरती ब्रेकआउट झाल्यानंतर जाऊ शकतो. टार्गेट, स्टॉप लॉस वगैरे सर्व दिलेलं आहे. त्यानंतर टेक महिंद्रा हा स्टॉक आहे, तो सुद्धा एक रेजिस्टन्स झोन आहे अतिशय चांगला आणि हा सुद्धा एक ब्रेकआउट चांगला झाल्यानंतर तुम्हाला चांगले रिटर्न्स यामध्ये सुद्धा मिळू शकतात. त्यानंतर विप्रो स्टॉक आहे. विप्रोमध्ये सुद्धा एक रेजिस्टन्स झोन आहे अतिशय चांगला आणि हा सुद्धा स्टॉक ब्रेकआउट झाल्यानंतर खूप चांगला रिटर्न्स देऊ शकतो. त्यानंतर सिप्ला आहे. सिप्लामध्ये सुद्धा एक रेजिस्टन्स झोन चांगला तयार झालेला आहे आणि हा जर ब्रेकआउट झाला तर हा स्टॉकसुद्धा चांगला रिटर्न्स देऊ शकतो. त्यानंतर JSW steel. JSW स्टीलसुद्धा अतिशय चांगला एक झोन बनलेला आहे, रेजिस्टन्स अतिशय चांगला आहे आणि हा सर स्टॉक ब्रेकआउट जर दिला तर अतिशय चांगला वरती जाऊ शकतो. त्यानंतर टायटन स्टॉक हा सुद्धा रेजिस्टन्स अतिशय चांगला आहे आणि हा जर ब्रेकआउट झाला तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. हे स्टॉक सर्व तुम्ही उद्या ट्राय करू शकता. ह्या आठवड्यामध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतात, 5 ते 10% रिटर्न्स देऊ शकतात आणि इंट्राडेसाठीचं जे काही टार्गेट, स्टॉप लॉस वगैरे आहे ते सर्व या ठिकाणी मी दिलेलं आहे. ते तुम्ही वॉच करू शकता, स्टडी करू शकता आणि मग आपले येणारे बॅच जे आहे त्यामध्ये हे सर्व काही शिकवलं जातं आणि अतिशय चांगला हा स्टॉक तुम्हाला असे जे आहेत ते फाइंड करता येतात.